अरे काय हवंय?
गणपतीची वर्गणी बघा तुमच्या हिशोबाने.
किती? आणि त्या वर्गणीचं काय करणार? पत्ते, कॅरम, मद्यपान. हं? अरे गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्याच्याकडे जरा बुद्धी मागा आणि तुमची ही प्रार्थना त्याच्यापर्यंत ऐकू जावी याच्याकरता तो डीजेचा आवाज जरा कमी करा.
काका, तुम्ही महानगरपालिकेत काम करता ना, म्हणजे आळशी असणार, पैसे खात असणार, हो ना?
हो. हे सगळे तसे नसतात.
एक्झॅक्टली काका, सडके आंबे असतातच पेटीत, म्हणून अख्खी पेटी आपण फेकून देतो का?
अरे पण लोकमान्यांनी गणेशोत्सव कशासाठी सुरू केला ते काही राहिलंय का?
आहे ना, फक्त उद्दिष्ट बदलले. आज ही लोक एकत्र येतातच की. कलाकारांना व्यासपीठ मिळतं, रक्तदान शिबिर भरवतात. आमच्या एका मांडवाच्या भोवती आठ फुलवाले असतात, चार पोरं कमळ विकतात, कच्ची दाबेलीची गाडी असती, वडापावची गाडी असती, आणि बाप्पाच्या दर्शनाला लोक सहकुटुंब सहपरिवार येतात.
अ, ब- ब- ढोल ताशे बडवतात, त्याचं काय?
लोक आनंदी झाले तर तुम्हाला प्रॉब्लेम काय हो? एक मिरवणूक वादकांना वर्षभराचं बळ देते. ठीक आहे, पण जाऊ दे, तुम्ही ठरवलंच आहे, काय होणार नाही तर जाऊ दे.
दादा दादा, मी ना आपल्या मंडळाच्या सेल्फ डिफेन्स वर्कशॉपसाठी नाव दिलंय.
कसलं वर्कशॉप?
काका, आजकाल मुलींबाबत जे होतंय त्यातून स्वतःचं रक्षण करण्यासाठी यावर्षी मंडळाने सेल्फ डिफेन्स वर्कशॉप ठेवलंय.
हो,
तू जाणार आहेस ना?
हो.
क्या बात आहे. ही घ्या वर्गणी.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.